आज गागडे युवा फाउंडेशन इचलकरंजी यांच्या माध्यमातून मला बोलण्याचा आज पुढाकार दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज खरंच आमच्यासाठी हा एक आनंदाचा एक क्षण आहे. गागडे युवा फाउंडेशन संघटना आम्ही जे स्थापन केलेली आहे आणि उद्या आमच्या संघटनेचा उद्घाटन सोहळा पण आहे. या संघटनेमार्फत जे काही समाजामध्ये आम्ही परिवर्तन करणार आहोत, खरंच आज समाजाला परिवर्तनाची गरजच आहे. कारण की जे पुढच्या काळात ज्या ज्या गोष्टी घडणार आहे आणि आजचा युग पण खूप फास्टच जातो आहे, त्यामुळं ज्या गोष्टी घडायला पाहिजे त्या जेवढ्या फास्ट होत आहेत त्या हिशोबानं आपण आज पुढं जाणं गरजेचं पण आहे. आणि ज्या काही आमच्यामध्ये समाजात नकारात्मक भूमिका आहेत किंवा काय आहेत आपल्या लोकांमध्ये, त्या देखील दूर करणं आहे. आज जे महिला आहेत, महिलांना आज आमच्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी पेन्शन काही मिळत नाही किंवा आधार कार्ड आहे, आधार कार्ड या साध्या सोपी गोष्टी आहेत ते त्या देखील आज आमच्या समाजामध्ये कुठल्या गोष्टी होत नाही. आज आमच्या समाजात एवढी मुलं शिकलेली आहेत, खरं काही मुलांना जातीचे दाखलं नाहीत किंवा काही कागदपत्र नसल्यामुळं आज त्यांना नोकरी पण मिळत नाही कुठल्या गोष्टीत. आणि अशी कित्येक मुलं आहेत की शिकून देखील आज जो आमचा जे आम्हाला <clears throat> नावाने ओळखतात की हा समाज जो आहे तो फक्त दारू विकणारा आहे आणि शिक्षण घेऊन देखील आज समाजाला आमच्या नोकरी न मिळत असल्यामुळे शिक्षण घेतलेली देखील मुलं आहेत ती फक्त काही गोष्टीसाठी योग्य मार्ग नसताना वाईट रस्त्याला जाऊन आणि परत आहे आहे त्याच परंपरे आणि पिढीनुसार तोच हे करत आहेत. त्यामुळे या गोष्टीची आम्हाला खरोखरच खूप खंत वाटते आहे. आणि आज आम्ही जे युवा फाउंडेशन स्थापन केलेली आहे त्याचे आमचे अध्यक्ष मुकुंद गागडे, इंद्रजित गागडे, बाकी इतर पदाधिकारी आमचे सगळ्यांचा खूप भरपूर मोलाचा साथ आहे. आणि खरंच या फाउंडेशनासाठी आम्हाला खूप काही करण्यायोग्य आज मिळणार आहे आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खरोखरच खूप आनंद आहे. त्यामुळे जरासं बोलून मी.